नमस्कार मित्रांनो, तर सगळे म्हणतायत की जिमचा महिन्याला तुझा खर्च किती किंवा जिम लावलीस, कारण बऱ्याच लेडीजला जिम वगैरे लावायची असेल किंवा काही मला माहीत नाही, पण बऱ्याच जणांचा मला पर्सनल क्वेश्चन आला. फेसबुकवरून व्हिडिओ बघून, यूट्यूबवरून व्हिडिओ बघून, इंस्टाग्रामला काही जणींनी मेसेज केले ते इंस्टाग्राम I D माझी सर्च करून की जिमचा महिन्याचा खर्च किती आहे, तर मी तुम्हाला सांगते. तर मी लावलेला आहे पर्सनल ट्रे ट्रेनर. तर पर्सनल ट्रेनरची पी टी ते म्हणायला लय अवघड जाते. तर पर्सनल ट्रेनरची एक महिन्याची फीस आहे सहा हजार रुपये आमच्या इथं बरं का. तर माझे सहा चव्हाण साहेबाचे सहाशे बारा हजार रुपये. तर मी माझ्या एकटीचा सांगते फक्त हा खर्च. तर माझे सहा हजार रुपये कशाचे? पर्सनल ट्रेनर्सचे, बरोबर. परत जिमचा खर्च, जिम जिमचे जे असतं का ते जिमचे कमी, तर फक्त सहाशे रुपये महिना. तर मग किती झाले? सहा हजार सहाशे माझ्या एकटीचे. त्यानंतर आपण हे आणलेले आज प्रोटीन. फक्त काय करा, हे दाखवा, थांबा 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 थांबा. हे बघा, हे डब्बा मी कोण हे सात हजार चारशे नव्याण्णव. म्हणजे बघा फक्त हे प्रोटीनचा डबा बरं का, हे फक्त एका महिन्याचा आहे बरं का. तर मी हे ब्रँड नाही दाखवला कारण उगाच कोणाचं प्रमोशन कशाला करायचं म्हणून मी नाही दाखवलं. तर त्याची फक्त एक महिन्याचा डबा आहे तो, त्याच्या आहे साडेसात हजार फीस. म्हणजे सहा हजार, म्हणजे सहा हजार, हे सात हजार आणि हे सात हजार किती झाले? चौदा हजार रुपये माझ्या एकटीचे. आणि त्यात चव्हाण साहेबाचे सहा हजार म्हणजे किती झाले हो? चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस हजार रुपये. आणि ते ते वीस हजार रुपये झाले. त्यात आपण म्हणजे नाही का माझ्या एकटीचे चौदा झाले आणि चव्हाण साहेबाचे सहा मिळून असे वीस हजार रुपये झाले. त्यात आपल्याला डेलीचा पण थोडाफार खर्च येतो, जसे अंडे तर आम्हाला फुकटचेच आहेत घरचे म्हणून जमतंय, चिकन चिकन फुकटचं नाही विकत, तर म्हणजे थोडंफार चिकन अंडे, तर तसं असं वीस पंचवीस हजार महिन्याचा खर्च आहे जिमचा. तर आणि हे जे आम्ही आणले का प्रोटीन, तर हे आत्ता जस्ट मी पिले, हे आजच आणले, आत्ताच आलेले, काल मागवलं म्हणजे दोन चार दिवसापूर्वी मागवलं होतं, आत्ता आले. तर बघा वीस पंचवीस हजार रुपये खर्च आहे म्हणा महिन्याचा. माझ्या एकटीचा म्हणलं तर पंधरा हजार रुपये आपण धरून चालू, चौदा हजार आणि वरचे चिकन मग अंड्याचे वगैरे हजार धरून चाललं तर पंधरा हजार रुपये महिना जिमचा खर्च आहे ना. आता माझं महिन्यामध्ये किती वेट लॉस होतोय किंवा काही चेंजेस होते किंवा किती मसल गेन होते ते बघूया. वेट तर काही नाही, आपल्याला फॅट लॉस करायचा आहे आणि मसल गेन करायचे ते, आणि व्यायाम केलेला कधीच वाईट नसतोय, चांगली गोष्ट असते. आता आम्ही फक्त एवढा महिना पी टी लावणार आहे, या महिन्यामध्ये शिकतो, त्याच्यानंतर मग पी टीची नाही गरज. मग आपला साडेसात हजाराचा डबा आणि समजा पाच सहाशेची जिममध्ये किती झाली, आठ साडेआठ हजार रुपयामध्ये होऊन जाते महिना. साडेआठ हजार रुपये महिना तरी बी लय लय होतोय. आठ साडेआठ हजारासाठी महिनाभर काम करावं लागते. त्या अगोदर आम्हाला एवढी काय आयडिया नव्हती. आमच्या इथं ना कसं लेडीजची जिम नाही आहे, त्याच्यामुळं सेपरेट म्हणजे नाही का ते ट्रेनर फक्त आम्हालाच त्या टायमाला ट्रेन करतो ना, आम्हाला दोघालाच, म्हणून तेवढे असतील. मला माहीत नाही सिटीने किती, मला काही जिम रिलेटेड काही आयडियाच नाही, पण असा विषय बघा.
तर एवढा एवढा खर्च येतोय. म्हणजे कोणाला जर जॉईन वगैरे करायचं असेल तर विचारलं मला, क्वेश्चन विचारले म्हणून माझ्या ताईनी बहिणीनी, म्हणून स्पेशली मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवला की असं असं आहे नियोजन फुल्ली. तर आता तुमची सिटी वाईज ट्रेनर्सची फीस चेंज असू शकते किंवा मग लेडीज असेल तर बऱ्याच जणी असल्यावर थोडी कमी असू शकते. मला काही एवढी आयडिया नाही, पण आमच्या बीड जिल्ह्यातील नेकनूर गाव आहे आणि नेकनूर गावामध्ये मी जिथे जिम करते तिथला हा असा असा आहे, म्हणजे नाही का एवढा खर्च येतोय मंथली. तर चला, आणि प्रोटीन खूप टेस्टी लागलं, आणखीन मला पिऊ वाटायले, पण <laughs> रोज एक स्कूप प्यायचं आहे. म्हणजे मी एक पिणार आहे, चव्हाण साहेब एक पिणार आहेत. आता हे आमचं काय पंधरा वीस पंधरा दिवसात संपन, महिना एक एकाच महिन्यात आहे वाटतं ते, दोघाचं आता पंधरा दिवसात संपन वाटतं. तर असा विषय टोटल. तर चलो टाटा बाय झालं आहे का तीन. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणखीन काही क्वेश्चन असतील तर विचारा डी एममध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये. बाय.